माहित नव्हतं, आज मी त्याचा शोध घेतला. सोळा बरोबर अकरा शून्य लागले तेव्हा सोळा लाख कोटी रुपये होतात. सोळा लाख कोटी रुपये इतके होतात की तितक्यामध्ये भारताचं जे सेना आहे त्या भारताच्या सेनेचा तीन वर्षाचा म्हणजे दहा लाख सैन्य आहे आपलं, त्या दहा लाख सैन्याचं पाकिस्तान आणि चीनच्या बॉर्डरवरती जे आहे तैनात तीन लाख तीन वर्षाचा त्यांचा खर्च होऊ शकतो. सोळा कोटी तरुणांना जर का वर्षाचा एक लाख रुपये पगार आपण दिला तर तो सोळा लाख कोटी रुपये एवढा होतो. आणि दहा कोटी शेतकऱ्यांचं आपण कर्ज माफ केलं तर ते सोळा लाख कोटी रुपयाचं होतं. एकीकडे दहा कोटी शेतकरी जो अडचणीत आहे त्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करत नाही आणि चोवीस उद्योगपतींचं कर्ज भारतीय जनता पक्ष माफ करतं. हा उमेदवार इथे भारतीय जनता पक्षाचा ज्याचं चित्र लागलं तो माटरगावला आला तर त्याला विचारा, असं भारतीय जनता पक्ष का करत आहे? बहीण योजनेच्या माध्यमातून त्यांनी त्यांनी सुरू केले. लाडक्या बहिणीला मदत करण्याकरता नाही, त्या मुलींना स्त्रियांना लाच देण्याचा त्यांचा तो प्रयत्न आहे. इतके वर्ष ते सत्तेमध्ये होते, हा विचार त्यांचा कधी झाला नाही, पण निवडणुकीच्या तोंडावरती अशा प्रकारे त्यांनी हा प्रयोग केला की लोकसभेमध्ये आम्हाला मार बसला, आता विधानसभेमध्ये बसायला नको म्हणून असा प्रकार केला. मी आपल्याला इथे महाविकास आघाडीच्या माध्यमातून शब्द देतो, राणा दिलीपकुमार सानंदा वीस तारखेला निवडणूक लढत आहे, तेवीस ला मतमोजणी होईल, दुपारी आमदार म्हणून निवडून येतील. तेवीस तारखेला मतमोजणी झाली, महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये निवडून आलं. ही बातमी आपण ठळक अक्षरामध्ये बघून घ्या. आमचा पहिला निर्णय राहील शेतकऱ्यांचं तीन लाख रुपयाचं कर्ज माफ. आमचा दुसरा निर्णय राहील पंधराशे रुपये जे आज महिलांना मुलींना दिल्या जात आहे ते पंधराशे नाही, ते आम्ही तीन हजार करणार आहोत. महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून त्या पैशाचं वितरण होईल. जो आमचा तरुण पदवीधर आहे, ज्याच्या हाताला काम नाही, त्याला महिन्याचे आम्ही चार हजार रुपये देणार आहोत. आम्ही सर्व महिलांना लहान मुलीपासून तर म्हाताऱ्यांपर्यंत पूर्ण राज्यभर फ्री बसमध्ये प्रवास करण्याची सोय आम्ही उपलब्ध करून देणार आहे. आम्ही सर्व गरजू कुटुंबांना वर्षाचे सहा गॅस सिलेंडर आम्ही.